नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं विशेष कारण आज आपल्यासोबत आहेत <clears throat> एक अशी दावणीचे प्रसिद्ध गाडा मालक, ज्या दावणीनं महाराष्ट्राला एक बरेचसे नामवंत हिरे तयार करून बहाल केलेले आहेत. बघू शकता आपल्यासोबत एक आगळं वेगळं रूप, गावरान जातीतला एक लाल बादशाह म्हणून बैल आणि देवा, मोठा देवा अशा बरेचसे बैल या दावणीने घडून दिले आहेत. दावण सांगता येईल चांडू मिस्त्री तळेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
जिल्हा संभाजीनगर.
नमस्कार दादा.
नमस्कार.
सर्वात अगोदर आपला परिचय द्या.
मी पठाण सर. हे आमचे ज्ञानेश्वर लेंबे.
हां.
हे आमचे बंधू मुन्नाभाई.
मुन्नाभाई.
हो.
दादा, आज बऱ्याच वर्षापासून चालत असलेली आपली परंपरा ही किती जुनी परंपरा आहे?
खूप जुनी परंपरा आहे, आमच्या वडिलोपारी परंपरा चालूची.
किती बैल झालेत आतापर्यंत आपल्यापासून?
बैल एवढे झाले की सांगता पण येणार नाही, लक्षात पण नाही.
सध्या चर्चेत असणारी आपली जोडी ड गटामध्ये सध्या लाल बादशाह आपल्यासोबत आहे आणि देवाभाई, छोटा देवाभाई.
हो.
सध्या ही जोडी ड गटात आणि तीन फेऱ्याच्या मैदानात सध्या चर्चेत आहे.
हो हो.
काय सांगता येईल याच्याबद्दल?
हे दोन्ही वासरं जे तर गतीचे वासर आहे.
हा.
सेकंदात टाकले, सेकंदात पण गतीनं पळून जातात आणि तीन फेऱ्यामध्ये टाकले तिथं पण गतीनं पळणारे वासर आहे.
आज एक वेगळं रूप, लाल बादशाह हे नाव कसं पडलं बैलाचं?
लाल बादशाह हे जे तर म्हणजे त्याला पब्लिकनच त्याचं नाव लाल बादशाह घोषित केलं.
आज गावरान बैल बघितला तर बकासूर ज्या वेळेस ह्या महाराष्ट्रात पळायला लागला आणि गावरान बैलाची चर्चा वाढली आणि तसंच बघितलं तर ह्या बैलाचं रूप बघू शकता मित्रांनो, आपल्यासोबत लाल बादशाह आहे.
हो. हो.
काय वेगळं पण सांगता येईल हो या बैलाचं?
लाल बादशाह कसं आहे, वय कमी आहे आणि चंचल खूप आहे आणि गतीचं म्हणलं तो किती पळेल हे त्याला पण नाही कळत, एवढं पळतोय तो.
कुठून झाली होती खरेदी नेमकी?
खरेदी आमच्या वडिलांनी असंच बघितलं त्याला पळताना.
हा.
ज्यांचं नाव सानू मिस्त्री म्हणून आमचे वडील, त्यांच्याच नावावर गाडी पळती. त्यांनी असं पळताना बघितलं त्याला आणि त्याच दिवशी त्यांच्याकडून तो विकत घेतला. एक 2-4 महिने आमच्या घरी ठेवलं, देवाबाईमध्ये पळवलं. मग आम्हाला समजलं की नाही वासरू आपण पळतो. मग त्याच्यानंतर छोटा देवाची खरेदी झाली. मग योगायोगानं जी इथं त्यांची जूट बनली आणि ती जूट जी इथं चांगल्या प्रकारे पळू लागली, जे की आज सेकंदामध्ये म्हटलं तर पहिला दुसरा ते कुठं पण गेले ते एका फेऱ्यात नंबर करतात.
बघा मित्रांनो, दादा, आपल्या धावणीचा गुण आता बऱ्याच वर्षापासून आम्ही तुम्हाला ओळखतो.
हो.
बघतो की एकतरी गावरान बैल आपल्या दावणीला असतोच.
आमच्या वडिलांचीच आवड आहे, गावरान बैल म्हटलं तर त्यांच्या खुट्यावर पाहिजे अशी त्यांची इच्छाच असते. आता जर आमच्याकडं पूर्ण म्हैसूरच, एक दोन वर्षात म्हैसूरच होते. एक आमच्याकडे लक्ष गावठी लक्ष होता, त्याच्यानंतर 2 वर्षानंतर आमच्याकडे पूर्ण म्हैसूरच होते. मग वडिलांनी विचार केला की नाही, आपल्याला गावठी पाहिजेच आपल्या खुट्यावर. मग असंच खेळ बघायला गेले आणि तिथं त्यांना हा आपला लाल बादशाह दिसला.
पळताना बघितला होता.
पळताना बघितलं, वडील त्याच्या आजूबाजूलाच फिरायला लागले. संध्याकाळपर्यंत तिथं थांबले. ज्यांचा होता तो त्यांना विचारलं, मग त्यांनी जे किंमत सांगितली, जी रक्कम सांगितली, वडिलांनी तीच रक्कम त्यांना दिली आणि लाल बादशाह घेतला.
दादा, किती बैल आहेत आपल्या दावणीला आता?
आता सध्या जर पळाविषयी तर पळणारे आपले पाच बैल आहे. दोन वासरं, छोटा देवा आणि लाल बादशाह.
हा.
त्यानंतर दुसरा आमचा VIP Rana, जो आपला पुसेगावला हिंदकेसरी झालेला आहे.
हा. हा.
त्यानंतर आमच्याकडे एक सोन्या म्हणून आहे, जो आता सध्या देवाभाई सोबत सेकंदात पळतोय, तीन फेऱ्यात पण पळतोय. असे पाच बैल पळणारी बैल आहे आणि दोन वासरं आहे घरी आणखी छोटे.
आज एका दावणीला पाच बैल नामांकित आणि सगळे बैल जर बघितले मित्रांनो तर बैलांचा काही ना काही इतिहास आहे. आज मोठा देवा बघितला <clears throat> तर मोठ्या देवाचं इतिहास आता दादा सांगतील आपल्याला.
मोठ्या देवाचा विषय असा आहे की औरंगाबाद आणि म्हणजे संभाजीनगर ह्या जिल्ह्याचे एक नाव झालं तर ते मोठा देवा आणि लखन या जोडीनं गेल्या गेल्या तिकडं 5 लाखाचं बक्षीस घेतलं आणि देवाभाई आणि लखन हे आपल्या जिल्ह्याचं त्यांनी नाव रोशन केलं.
बघा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरची बैल बरेचसे पळायला जायची पश्चिम महाराष्ट्रात, पण पहिल्यांदा जे नाव केलं ते केलं पंचम हिंद केसरी लखन आणि देवाभाई या जोडीनं एक नाव वेगळं केलं.
देवाभाई.
आज नावावरून आठवतंय दादा, नाव आपलं आपल्या भागात खूप आहे, पण सांडू मिस्त्री तळेगाव हे नाव रूप खरोखर हे नाव कुठून उदयास आलं, म्हणजे कुठून खरोखर महाराष्ट्राला कळायला लागलं हे नाव की?
हो. आमचे वडील जे आहेत हे छकडी बनवायचे सेकंदाची.
हा, कारागिरी.
हा, आणि त्यातल्या त्यात छंद होता त्यांना हे बैलगाडा म्हणजे बैल ठेवण्याचा, जोपासण्याचा.
हा.
आणि ते एक हाक्या पण होते. ते स्वतः पण ड्रायव्हर होते, बैल हाकायचे.
हा, ड्रायव्हर. हा.
हा, आम्ही शाळेत असताना ते आम्ही बघायचो. वडील म्हणजे खेळ असला की चालले जायचे, ते संध्याकाळी यायचे. त्यांना एक छंद होता.
हा.
मग त्यांनी स्वतःची बैल ठेवणं चालू केलं आणि नंतर त्यांनी प्रत्येक खेळ जे ते MP मध्ये प्रत्येक म्हणजे महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात त्यांचं नाव प्रसिद्ध आहे, बैलात पण आणि छकडीत पण. आज महाराष्ट्रात बघितलं तर आमच्या छकड्या जे आहेत म्हणजे सातारा छकडी, आपली सेकंदात छकडी, जास्त तर 100% म्हणजे 99% आपलीच छकड्या चालू आहे.
बघा मित्रांनो, आपल्या <clears throat> कलेला एवढं मोठं करणं ही गोष्ट खूप मोठी आहे. कारागिरी तर खूप आहेत, पण अशी कारागिरी एक आगळी वेगळी कारागिरी आणि चाहत्यांच्या मनावर ह्या दावणीनं आणि ह्या कारागिरीनं राज्य केलंय. दादा, आज पाच बैल एका दावणीला सांभाळणं म्हणजे छोटी गोष्ट नाही. खूप मोठी गोष्ट आहे.
हो, बरोबर.
एका दावणीला एवढी बैल नाही सांभाळू शकत.
हो.
आपण चौकडं बघतो की एक बैल किंवा जास्तीत जास्त दोन बैल आपल्या भागात असतात.
हो हो.
आज एवढी बैलांचा सांभाळ करणं हे सोपं नाही. कसं होतं नियोजन?
नियोजनचं असं आहे की वडिलांचं असं आहे की बुवा कुठं खेळ असला तर आपलं नाव राहिलंच पाहिजे.
हा.
म्हणजे लहान खेळ असो, मोठा खेळ असो, कुठं पण असला खेळ तर आपल्याकडे बैल पाहिजे. म्हणून आपल्याकडे जे इथं पाच बैल आहे, मोठा खेळ असला तर तिकडे एकजूट चालला जाणार, लहान खेळ असला इकडे एकजूट आपली राहणार. म्हणजे नाव चर्चेत राहिलाच पाहिजे.
हो, पण आता एवढ्या बैलांचं नियोजन करणं हे थोडस कुठंतरी जड जात असेल ना?
हो, नाही, जडचा विषय नाही. आता त्यांच्यामुळेच आपलं एवढं नाव आहे. जडचं असं कधीच म्हणजे मनात बी येत नाही की आपल्याला जड होतंय म्हणून, कारण प्रत्येक खेळात ते आपलं मान ठेवतात. मग शक्यतो तसा विचार सुद्धा येत नाही की आपल्याला जड आहे म्हणून.
आणि बघा, एक एक वेगळं पण आहे मित्रांनो. हे नाव सांडू मिस्त्री तळेगाव. आज आपण बघतो की वडील थकले की मुलं त्यांचं स्वतःचं नाव लागणार, स्वतःच्या मुलांचं नाव लावणार. आज ही तिसरी पिढी, मुलं आहेत, मागं नातू पण आहेत आणि हेच नाव आज तुम्ही चालवताय.
हो. हो हो.
कुठंतरी ही अभिमानाची गोष्ट आहे.
बरोबर बरोबर. आम्ही कसे आता सध्या म्हणजे सगळे ज्येष्ठाच्या परीनं ज्येष्ठाचं नाव सुद्धा ठेवू शकतो. सगळे ज्येष्ठाचे उद्यान आहे, सगळे काम आहे, सगळे एकत्र आहे. परंतु मनात असं कधीच नाही आलं की आपण आपल्या मुलीचं नाव लावू किंवा मुलाचं नाव लावू. वडिलाचंच नाव आहे आणि वडिलाचंच नाव राहणार, हे पण सांगतो तुम्हाला.
बघा मित्रांनो, एक वडिलांनी चालू केलेली परंपरा आणि त्या परंपरेला आज हे पुढं चालवत आहे आणि ते नाव, जे नाव महाराष्ट्रात गाजलेलं आहे, त्या नावाला आज वाव आहे. आज आपल्या वडिलाचं नाव आवर्जून जाईल तिथे घेतलं जातं.
हो.
कसं वाटतं, काय काय सांग?
हे आमच्या म्हणजे एकदम छाती फुगती की आपल्या वडिलाचं नाव एवढं आहे, एवढे मान देतात लोक, एवढे सन्मान देतात. आम्ही जरी पैशानं मोठं झालो, परंतु नावानं मोठं आम्ही कधीच होणार नाही, जे नाव त्यांचं आहे. हो, आज जे नाव त्यांचं आहे आम्हाला आनंद आहे, आम्हाला एक गर्व आहे की आपल्या वडिलाचं नाव कुठंतरी चांगल्या प्रकारे आहे.
आज आपण बरीचशी मैदानं करता. तीन फेरे आणि शंकरपटात <clears throat> खूप कमी बैल आहेत की जी चौकडं पळतात.
हो.
आज तुमची बैल जाईल त्या मैदानात तुमचा विजय आहे, जाईल त्या मैदानात नाव आहे. <clears throat> काय सांगता येईल?
एका हे पहा, नशिबाची गोष्टी, वडिलाचे चांगले कर्म आहे आणि वडिलाचं नाव.
विषय असा आहे की वडिलाचा असं नियोजन असतो की हा बैल कुठं पळल आणि कोणत्या क्षेत्रात पळल हे बरोबर त्यांच्या पारखेनं ते बैल शोधतात, पाहतात. आणि नशिबानं असं आहे की हे जे आहे सेकंदात पळणं, गटात पळणं वेगवेगळं आहे, प्रकारच वेगळा आहे.
हा प्रकार वेगळा आहे आणि ही बैल दोन्हीकडे मॅच होतात. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो बिनजोडला पण शंकरपटात पळणं हे कमी पल्ल्याचं रान आणि ह्यात कमी पल्ल्यात पळणारे बरेचसे बैल पुढं रानाला कमी येतात, पण तुमची बैल सलग चौकडं सारखी पळतात, काय वेगळं पण?
हो. बरोबर. एक 8-10 दिवस अगोदरच छोटा देवाने एक नंबर केला या चाळीसगावला, 1.5 लाखाचं मैदान होतं तिथं.
हा, हो, तेव्हा पण घरची गाडी होती ना.
आणि हो, तिथं पण घरची गाडी होती. लगेच दुसऱ्या दिवशी गावचा खेळ होता. विचार करायला लागले की इथं हाकायचा की नाही हाकायचा म्हणून त्याला. वडील म्हणे बिंदास हाका म्हणे. मग 4-5 वाजायला तिथं गावाचा खेळ होता. हा छोटा आपला लाल बादशाह आणि छोटा देवा तिथं नेलं. एक फेऱ्यामध्ये त्यांनी तिथं पण एक नंबर केलाय.
त्या सगळ्या एवढ्या मोठ्या कारकिर्दी मागं बैलांना खुराक काय असतो?
बैलांना जे हे सांगायच्या गोष्टी सगळं यांना म्हणजे बदाम हे ते बैलांचं जे रेग्युलर असतं खुराक म्हणजे टायमा टायमावर त्यांना जे येतं आपण द्यायचं, त्याच्यावर सगळं क्लिअरली. किती बदाम खाऊ घातले, किती खाऊ घातलं तर पळणारा पळणाराच असतो.
हो, बैलाचं शेवटी अंगाचं फळ असणं गरजेचं आहे.
हो.
खुराकावर जर सगळ्या गोष्टी झाल्या असत्या तर खुराक देणारे ह्या महाराष्ट्रात कमी नाही.
कमी नाही, खूप आहे.
हा.
आता विचार जर केला सगळे मग पूर्ण बदामच खाऊ घालतील प्रत्येक बैलाला.
हा, ते पण आहे.
हो, पण पळणारा पळणारा असतो.
आज एवढ्या बैलांचा सांभाळ करायला किती माणसाची टीम, किती माणसं आहेत आपल्या?
माणसाची टीम म्हणजे आपले बंधू मुन्ना भाऊ आणि आपला पुतण्या आहे हा अखिल पठाण म्हणून, हे दोघंच आहे म्हणजे.
हा. हा. हा.
आणि आपला एक सिद्धू ड्रायव्हर आहे.
हा.
हो, ते पण एकदम आमच्या घरच्यासारखाच आहे. म्हणजे तिघच. एक समजा कुठे बाहेर गेला तर एक तरी बैलांजवळ राहणार. म्हणजे घरचाच नियोजन, लोकांच्या भरोश्यावर नाही.
बघा मित्रांनो, आज भावाभावाची एकी आणि वडिलांनी जे नाव केलंय आज महाराष्ट्रभर आपल्या, ते महाराष्ट्रात आपलं नाव अजून पण पुढं चालवत आहेत. आज हे पाच बैल म्हणजे नियोजन कसं कसं करण्यात येतं आज?
नियोजन आम्ही भाऊ भाऊ चर्चा करून की आपलीच जूट आणणार की आपल्याला दुसरा बैला फोन आलेला आहे ते बैल हाणायचं आहे काय, आमच्या भावाभावातच चर्चा करणार आणि मग नंतर जे चर्चा म्हणजे फिक्स डिसिजन झालं तेच आम्ही फायनल करणार.
दादा, एक प्रश्न आहे. आज वडिलांचं नाव एवढं होतं, पण आता तुम्ही पेशेवर शिक्षक, आणि हे नाद तुम्हाला कसा लागला?
हो हो.
असं आता वडिलांना तर होतं, पण तुम्ही खरोखर इकडे कसे उतरले?
नांद असा आहे की वडिलाचं पहिल्यापासून तेच आणि घरात पण तेच नांद. म्हणजे शाळा झाली का आम्ही काहीतरी गवत तरी आणायचो बैलाला, आम्हाला पण तेच नांद, दुसरं कोणताच नांद नाही.
हा. हा.
हो, शाळा सुटली आमची काहीतरी बैलांना आम्ही चारा पाणी म्हणजे काहीतरी चारा आणायचो वावरात जाऊन, ते गवत वगैरे असायचं अगोदर, ते गवत आणायचं, ते पोत्यात भरून सायकलीवर आणायचं. असं आम्हाला पण छंदच. म्हणजे वडिलांना आम्ही जास्त ताण घेऊ द्यायचो नाही, बाकी आम्ही सगळं करून घ्यायचो.
असं कधी झालंय का की बैल आज मैदानात पळायला गेली आणि आवडीचं मैदान आणि शाळेचं महत्वाचं काम आलंय, तर मन राहतंय का तिकडे?
नाही, बिलकुल नाही. फोन चालूच असतात.
जसा इंटरव्ह्यूला असला ना तसा फोन चालूच असतात. आज कसं आमची सुट्टी होती म्हणून आता 4-5 वाजायला मी इकडे आलेलो आहे.
आज प्रत्येक मैदानात ड्युटीमुळे तुम्ही जाऊ शकत नाही.
नाही.
आज महाराष्ट्रात बरेचसे मैदान होतात.
हो.
आज शंकरपटाचं मैदान बघितलं तर बरेचसे, आता भैरमचा त्याला पट चालू होता मागं.
हो.
मागं तीन फेऱ्यात बघितलं तर पुसेगावचं मैदान. आणि आज महाराष्ट्रात खूपसे मैदान आहे, पण तुमच्या आवडीचं मैदान कोणतं ठरलं आता?
माझ्या आवडीचं मैदान म्हटलं तर पुसेगाव.
तीन फेऱ्याच्या मैदान.
हो, मला ते मैदान म्हणजे आमची बैल तिकडे जात नव्हते अगोदर, परंतु लोकांच्या चर्चेनुसार मला तो मैदान पाहायचाच होतो. मी एक कार नेली सुरुवातीला, माझ्या मित्रांना सांगितलं सगळं खर्च मी भरतो, फक्त तुम्ही चाला सोबत. 15,000 रुपये दिले त्या गाड्यावाल्याला आणि मैदान बघायला गेलो फक्त सुरुवातीला. आणि नंतर असा योगायोग असा आला की आपलेच बैल तिथं जाऊ लागले आता, आणि तिथं नंबर झाला आपला VIP राणाचा.
आज VIP Rana तो पण एक गावठी जातीतला बैल आणि त्या बैलानं पण खूप नाव केलंय आपलं.
हो हो, खूप नाव केलं. आज इकडं संभाजीनगर जिल्ह्याचा बकासूर म्हटलं तर VIP राणाची.
हा. मित्रांनो, VIP Rana म्हटलं की सध्याला या बैलाचं एवढं क्रेजेस जाईल त्या मैदानात, त्या बैलाने आजपर्यंत बऱ्याचशा ठिकाणी मी बघतो जाईल त्या मैदानात त्याचा गुलाल आहेच.
हो,
जाईल त्या मैदानात त्याचं कम पहिला असो किंवा शेवटचा असो, पण नम्रात हा बैल कायम राहतो.
गुलालात राहणार म्हणजे राहणार.
त्याच्याबद्दल काय सांगता येईल?
त्याचा असा आहे की त्याने अशी दहशत बनवून ठेवलेली, VIP Rana आला म्हटलं की जो खेळ बघायला येत नाही तो सुद्धा खेळ बघायला येतो, कारण तो गावठी असा दिसायला आहे आणि पळ पण असा आहे की त्यांनी असं वेढा लावून ठेवलेला आहे सगळ्यांना.
आज बघितलं मित्रांनो तर जाईल त्या मैदानात त्या बैलांनी कारकीर्द केलेली आहे आणि शंकरपटात पण चालू सीझन मध्ये तो तेवढाच गाजतोय आणि तीन फेऱ्यात पण तेवढाच गाजतोय. आज तुमच्यासोबत भावाची साथ आहे.
हो हो,
आज मुन्नाभाई आहेत मित्रांनो आपल्यासोबत, चला जाणूया त्यांचे बी दोन शब्द.
ठीक आहे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज ह्या एवढ्या मोठ्या दावणी माग तुमचा महत्वाचा हातभार आहे.
हो.
काय सांगता येईल, कसं असतं तुमचं सगळं दिवसभराचं रुटीन खेळाचं?
काय आता समज भावाभावाचा विचार करून करायचं आणि बैल आपले 4-5 बैल आहे.
हा,
वडिलाचं म्हणणं आहे का आपले घरच्याच गाड्या पळवायच्या, जास्त करून आपण आपल्या आपल्या बैलातच बैल आणतात.
ते तर झालं घरचं नियोजन, आता भावाभावातली चर्चा सगळ्या गोष्टी, पण मैदानात तुम्ही समक्ष असतात, घरून वडिलांनी सांगितलेल्या गोष्टी लक्षात असतातच.
हो. हो हो. हं.
कधी कधी असं असतं की मैदानात गेल्यानंतर फाटीचं नियोजन, कोणता बैल कसा, कोणती फाटी, कोणत्या गटात वगैरे किंवा शंकरपटात असो की बाकी सगळं नियोजन तुम्ही इथं समक्ष असतात, ते कसं करता?
हो.
थोडं विचार करूनच करावं लागतं ना. पार्टीचं नियोजन, कशी गाड्या झोपाच्या, कशा आणायच्या, ते समज मी आणि आपल्या भावाचा मुलगा असतो सोबत, दोघं विचार करतो आणि त्यानुसार करून घ्यायचं.
तुम्ही जेवढं बोलताय तेवढं सोपं तर नसेलच कदाचित.
<laughs> नाही नाही.
पण आता तुमच्या नजरेने हे दोन खेळ आहेत आपल्याकडे सध्या चर्चेत आहेत.
हो.
शंकरपटाचं कसं नियोजन असतं आणि तीन फेऱ्याचं?
तीन फेऱ्याचं नियोजन असलं ना, मग समज ज्या गाड्या आपल्या जुळून पालतात त्याच गाड्या घालायच्या. सेकंदमध्ये समज आपले जे बैल जुळून पळतात सेकंदमध्ये तेच बैल टाकायचे, असं नियोजन करावं लागतं त्याला.
आज एक तुमच्या दावणीचं वेगळं पण आहे की बरेचसे लोकांची अशी चर्चा मी ऐकत असतो की संघमित्री तळेगाव या दावणीची प्रत्येक बैल टॉपलाच पळतो, त्याचं काय विशेषता आहे?
हम्म. हो. ते आता समज हे जनावर आहे, त्याला आपण जेवढं लेकरासारखा सांभाळ केला त्यानुसार ते आपल्याला यश मिळवून देतात. आता समज जेवढा आपण त्याला चांगल्या प्रकारे सांभाळ करू त्यानुसार ते आपल्याला यश देतात. बाकी लोकांचं काही म्हणणं असू द्या, त्याला समज टायमावर पाणी, चारा, खिलाई कोणत्या टायमिंगला असल्या पूर्ण टायमिंग जास्त दिवस बैल बांध.
याच्या व्यतिरिक्त आपण अजून काही करता का
नाही नाही, अजिबात नाही.
बैलगाडी शर्यती व्यतिरिक्त दुसरं काही नाही?
नाही नाही, बैलगाडी क्षेत्रामध्येच आपल्याला आहे छंद आहे फक्त. हो.
आज बैल तुम्ही, मी बघतो बऱ्याच वेळेस की बैल तुमच्या दावणीला टॉपचा असतो आणि खरेदी पण चांगलीच करता तुम्ही.
हो हो.
ती खरेदी नेमकी काय बघून करता?
खरेदी बैलाचा पळ बघायचा, दिसायला बी चांगला पाहिजे, हातपायत व्यवस्थित समज आपल्या आता जुने लोक म्हणायचे वरून गोम नसले पाहिजे बैलाला, तसल्या असल्या सगळ्या गोष्टी आपण बघून घेतो. त्यानुसार त्याला खाद्य देणे का समज प्लास्टिक पण पाहिजे. जास्त दिवस बैल बांधून चालत नाही. कधी बैल आणायचे, काय करायचं, त्या टायमिंगवर बैलाची समज आपल्यापाशी रनिंग वाढते आणि बैल आपल्याला यश मिळवून देतात.
आज बैली बरीचशी झाली तुमच्या दावणीला. आज तुमच्याच दावणीतला मला सांगा, तुमच्या ह्या आतापर्यंत ज्या किंवा इथून मागे झाले सगळ्यात आवडीचा तुमचा बैल कोणता?
हो. आपला सगळ्यात आवडीचा बैल हरण्या म्हणून होता. त्या बैलांना बी आपल्या वडिलाचा बऱ्याच ठिकाणी MP, Madhya Pradesh, Mumbai इकडं नाव करून दिलं त्या बैलांनी.
काय विशेष होतो त्याच्यात?
बैल तो असाच मुंबईचा बैल होता तो. बैलाचे लय परेशानी, लय हाल होईल होते त्या बैलाचे. आणि त्याला बैलाला पळताना बघितलं वडिलांना, इकडं चालतं आपल्या मैदानात, बैलाला टायमावर चारा नाही, पाणी नाही, तरी बैल पळायचा. वडिलांना ते बैल घ्यायला लावला आपल्याला. आपल्याकडं 15 एक महिन्याभर बैलानं खिलाई खाल्ली, डायरेक्ट एक एक नंबराचे गुलाल करून दिले बैल.
असे टॉपचे एक नंबरचे बैल आपल्या दावणीला किती झाले का?
आपल्या दावणीला जसं आपले वडील खेळते तेव्हापासून तो टॉपचेच बैल आहे. पण एक हरण्या, साई, लक्षा. आणि सगळ्याच्या नंतर मग आपलं नाव वडिलाचा बी सगळं चौकडं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाव केलं देवाभाई. हा आपल्या सगळ्या प्लसनी पूर्ण परिवाराचा आवडीचा बैल देवाभाई.
सध्याच्या देवाभाईची खरेदी कशी झाली?
हो. देवाभाईची खरेदी पण अगोदर 3 फेऱ्यातच पळाचा देवाभाई आणि आपल्या भागातला सेकंदमधला वासरू होता तो.
हा, अगोदर इकडून दिलेला होता.
हा, आता तिकडं काही कारणामुळं बैल कमी झालता.
हा, पण बऱ्याचशा लोकांची अशी मनात शंका आहे की एकदा बैल त्या भागात गेला की परत येऊन पळत नाही.
हो,
ते सगळं तुम्ही खोटं ठरवलं.
खोटं ठरेल. आपण मेहनत घेतली सुरुवातीच्या मैदानाला तिकडं देवाभाईचा तवा गेला तेव्हा आपल्याला हे मैदानचं कसं खेळते, काय गट कधी निघतं, सेमी कधी निघते, काही कळत नव्हतं. पण देवाभाईनं आपल्याला ते सिद्ध करून दाखवलं आणि पहिल्याच मैदानात 5 लाख रुपयाचा एक नंबरचा मानकरी झाला.
या बैलगाडी क्षेत्रातून तुम्हाला नाही असं काहीच नाही, सगळं या बैलगाडी क्षेत्राने दिलंय.
हो हो
सगळ्यात महत्वाचं तुम्हाला जो दिलाय सन्मान, जाईल तिथे तुम्हाला आवर्जून तुमचा मान सन्मान केला जातो, मान सन्मानाने नाव घेतलं जातं.
हो.
कसं वाटतं, काय आनंद आहे?
ले समज चांगला आनंद वाटतो. समज आपल्या वडिलाचं नाव एवढं करून द्यायला देवाभाईनी आणि आपण प्रत्येक ज्या मैदानात गेलो त्या मैदानात आपली देवाभाईचे मालक आले या नावाने आपली ओळख होती. लय अभिमान आणि गर्व होता आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपल्यापाशी असे 3-4 वासरं आहे आता टॉपलाच पलते, त्याच्यामुळं समज देवाभाई थोडा जपून आणायचा, आरामावर ठेवलं. हा, छोटा देवा त्याचं नाव करू राहिला, लाल बादशाह, VIP Rana, सोन्या, जास्त करून हेच वासर आणायचे असं.
सगळ्यांकडून पाच बैलाची दावण सोपं झालंय.
हा, मोठ्या बैलाला समज जास्त आणायचं नाही, जास्त त्याला दुखापत काही करायची नाही, असा आपला उद्देश असतो समज वडिलाचा पण.
पाच बैल सांभाळणं सोपं नाही आणि यांनी या दावणीला सांभाळायचं कारण एक विशेष आहे की सध्याच्या काळात खुशामती खूप झाल्या.
हो हो हो.
बैल देणं घेणं सध्याला माझं मी एकदा सांगितलं होतं की काय ना, आपला तो सोनं आणि दुसऱ्याची ती माती ते समजले जाते, पण हे व्हायला नको आणि आपल्या चांगल्या बैलांचं कुठेतरी मात्र व्हायला नको, म्हणून आज या दावणीनं पाच बैल सांभाळले आहेत.
हो.
काय शिकवलं हो या क्षेत्राने तुम्हाला?
या क्षेत्रांना असं शिकवलं का ज्याचा पळतं त्यालाच किंमत आहे. गरिबाचा किती पळू द्या त्याला काही किंमत नाही. आणि समज एक बैल ज्याचा किती पळू द्या त्याला या क्षेत्रामध्ये बैल कोणी एवढ्या सोपं देत नाही. वायदी घालायची, मग पैरा, मग असंच झाला तसा झाला, मार खाऊन घरी आला.
कुठेतरी चांगल्या बैलाला साथ नाही.
नाही, त्याच्यामुळं मग बैल लोक आपण बैल मागायला गेलो एवढ्या हिशोबानं आणि सोप्यानं बैल आपल्याला भेटत नाही. त्यामुळं मग आपणच 4-5 तयार करायचे, जास्त कष्ट घ्यायचे आणि न हा, आपला खेळ करून घरी यायचं.
आपला खेळ.
एक नंबर करो, दोन नंबर करो, आपली घरची गाडी असते, त्याला कोणाचा काही उद्देश नसतो.
हो.
दुसऱ्याचा बैल आणला, असाच झाला तसा झाला, ते पुन्हा डोक्याला ताप बी होतो. आणि त्याच्यामुळं आपण वडिलाच म्हणणं आहे आपल्याच गाड्या आणायच्या. लेस टॉपचा पायरा आपल्याला पुढं चालून आला तरच आपण गाडी फोडतो, नाहीतर लई जास्त लोकांच्या मागं आपण अजिबात लागत नाही.
बघा मित्रांनो, ते बोल आहेत ना, ते बोल आहे अनुभवाचे. आज वडिलापासून ही परंपरा चालू असलेली आहे. जवळपास वडिलांचं वय किती असेल?
75-80 पर्यंत आहे.
70 वर्षांपासून किंवा त्याच्याही अगोदरपासून हा नाद आहे या धावणीला आणि या नादाला आज बी तेवढीच आवड आहे, या धावणीला तेवढीच आवड आहे आणि या नादाला यांनी खूप चांगल्यापणे सांभाळलं आहे आणि कुठं जाईल तिथं या धावणीचं चांगलं नाव निघतं, या व्यक्तींचं चांगलं नाव निघतं आणि बैलगाडी क्षेत्राने खरोखर यांना कुठेतरी एक आधाराचं स्थान दिलेलं आहे.
हा.
यांनी आपल्याला खूप छान माहिती दिली आणि आपला महत्त्वपूर्ण वेळ दिला. त्या वेळ दिल्याबद्दल यांचा खरोखर खूप खूप मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला दाखवतो चर्चात पासून चर्चा चालू असल्यामुळं थोडीशी तुम्हाला एक बैल दाखवला.
हे आमचे ड्रायव्हर.